नमस्कार मित्रांनो, आज दिनांक एकोणीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर मित्रांनो, आज वार शुक्रवार. तर मित्रांनो, आज पिंपळगाव बाजार समितीमध्ये टमॅटोला कशा प्रकारे भाव मिळाला आणि कोणत्या वराटीला कशा प्रकारे कॅरेटनुसार भाव मिळतो ते सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणार जाणून घेणार आहोत. तर बांगलाला कशा प्रकारे भाव मिळाला, शाहूला कसं कॅरेट गेलं आणि गुवाहाटीला कशा प्रकारे भाव मिळाला, तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पिंपळगाव बाजार समितीचा पूर्ण आढावा घेतलेला आहे आणि शेतकऱ्यांपाशी आणि व्यापाऱ्यांपाशी प्रत्यक्ष जाऊन ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करीत आहोत. मित्रांनो, जेव्हा आपण पिंपळगाव बाजार समितीचा आढावा घेतला तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये टमॅटोची आवक झालेली होती. तर मित्रांनो, कालच्या दोन तीन दिवसाप्रमाणे आज थोडीशी बाजारामध्ये टमॅटोच्या वाढ झालेली पाहायला मिळते आणि काहीशी सुधारणासुद्धा, कारण इतर राज्यामध्ये सध्या पावसाचं प्रमाण वाढल्याने तिकडा माल थोडासा खराब झालेला आहे. तर मित्रांनो, इथे आपल्याला पाहायला मिळतं बांगलाला भाव मिळत आहे साडेतीनशे रुपये प्रति कॅरेट. तर मित्रांनो, इथे टमॅटो एक नंबरचा माल होता आणि हायेस्ट कॅरेट गेलेलं आहे साडेतीनशे रुपये, कारण सध्या बाजाराची मंदी ही स्थिरावली असताना बांगला नंबर एक मालाला साडेतीनशे रुपये प्रति कॅरेट असा भाव मिळत आहे. मित्रांनो, इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं लोकल टमॅटो कॅरेटला भाव मिळत आहे एकशे एकाहत्तर रुपये प्रति कॅरेट. तर मित्रांनो, सध्या बाजारामध्ये सर्वच टमॅटो बाजारभावाला काहीशी मंदी आलेली पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपण शेतकऱ्यांसोबत आणि व्यापाऱ्यांसोबत बोलणं केल्यानंतर व्यापाऱ्यांचं असं म्हणणं आहे, किमान पंचवीस तारखेच्या नंतर टमॅटो बाजारभावामध्ये चांगली उसळण येण्याची शक्यता आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी हतबल होऊ नये. तर मित्रांनो, पुढे पाहूया. तर मित्रांनो, इकडे पाहायला मिळतं लोकल टमॅटो कॅरेटला भाव मिळत आहे एकशे एकाहत्तर. तर मित्रांनो, माल सर्वसाधारणच आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची मागणी आहे कमीत कमी प्रति कॅरेट चारशे ते साडेचारशे रुपये असा भाव मिळावा. तर मित्रांनो, इकडे आपल्याला पाहायला मिळतं आर्यमान या वराठी टमॅटोला प्रति कॅरेट अडीचशे रुपये असं कॅरेट भाव मिळत आहे एक्सपोर्टसाठी. मित्रांनो, संपूर्ण पिंपळगाव बाजार समितीचा आढावा घेतल्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये बाजारामध्ये टमॅटोची आवकसुद्धा पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, टमॅटो बाजारभाव दररोजचे जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.